नमस्कार मी अनिल उपाध्ये शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे पाहूया आजची बातमी तारा राणी पक्षाच्या माध्यमातून आमची संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी राहील गतवेळीपेक्षा अधिकचे मताधिक्य इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून देण्यासाठी आम्ही झटू निश्चिंत रहा विजय आपलाच आहे असा विश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी खासदार धैर्यशील माने यांना दिला हातकनंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी सोमवारी इचलकरंजी तारा पक्ष कार्यालयात येऊन आमदार प्रकाश आवाडे व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी तारा पक्षाच्या वतीने इचलकरंजी शिरोळ आणि हातकनंगले या तीन मतदारसंघाबरोबर सर्वच ठिकाणी तारा कार्यकर्त्याची फौज आम्ही उभी केली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेला शब्द आम्ही पाळण्यासाठी ही पौज तुमच्या पाठीशी उभी करू असा विश्वास दिला वेगवेगळ्या मेळाव्यांच्या माध्यमातून प्रचार यंत्रणा गतिमान केली असल्याचे त्यांनी सांगितले खासदार धैर्यशील माने यांनी आमदार आवाडे यांचे सहकार्याबद्दल आभार मानत महायुतीचा उमेदवार अधिक मतांनी कसा विजयी होईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया असे आवाहन केले यावी ताराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे बाळासाहेब कलागते अहमद मुजावर नरसिंह पारिक सौ उर्मिला गायकवाड सपना भिसे प्रकाश पाटील सर्जराव पाटील रवी लोहार महेश ठोके रवी रजपुते संतोष शेळके जीवन बर्गे श्रीरंग खवरे यम के कांबळे अविनाश कांबळे शैलेश गोरे सुभाष जाधव रमेश पाटील बंडोपंत लाड राजू देसाई आदींसह तारा राणीचे पदाधिकारी व आवाडे समर्थक उपस्थित होते